नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो. काय तुझं नाव, चॅनलचं नाव सांगते?
Pakacomedy.
हा, तर Pakacomedy या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपासून तुम्हाला डेली व्लॉग बघायला भेटणार आहेत, भेटणार आहे ना?
भेटते भेटते डेली भेटते.
शुद्ध भाषा नाही म्हणत.
दीदी पसारा आवरायला भुका लागलेत आपल्याला, आपण काय खाल्लं नाही सकाळ धरणं. दीदी काय मागे दीदीला दिदे तर चहा बी द्या की राव, एवढ्या सकाळ सकाळ परी तुम्ही चहा नाश्ता काय तर द्याच गरीबाला. काय
ए बाबा ए, इथं पहिले पसारा आवरू दे, किचन बिचन सगळं स्वच्छ करू दे, मग तुला चहा देतो. बस तिकडे जरा थोडा वेळ. नुसतं उठसूट लागलंय नाटक करायला.
बाप राव,
थांब जरा थांब, देतो की बनवून. जरा पसारा तर आवरू दे, जरा किचन धुऊ दे, कट्टा साफ करू दे. सकाळ सकाळी असं पार्सल.
मी आजारी आहे हो, ऐक काय राव तुम्ही.
आजार येत तिथं खोकल्याचं औषध आहे बघ पे.
अर्धी बाटली झाली खोकल्याची, पण खोकला जायना झालाय.
चल मग दवाखान्याला चल, चल तुला इंजेक्शन देतो.
खोकला मरता आता.
पका, तू माझा भाऊ आहेस का नाही?
हो काय
मग आई येईपर्यंत तेवढे भांडे घासून दे की,
कशाला? मी नाही नाही घासत मी.
भांडे घासून दे की. घास की बाबा, एक दिवस तर घासून दे की. तुला बाहेर फिरायला घेऊन जाते.
चालणार नाही ते लाड.
अरे आईस्क्रीम खाऊ घालते की, वडापाव भजे सगळं खाऊ घालते तुला.
मला खायला येते की माझ्या जायला येते की माझ्या एकट्याला जाताव चालत मी.
हा कसं जातोस? पैसे असतात का तुझ्याकडे?
पैशाचं काय काम करतो मी, त्यांच्यापाशी काम करून खातो.
काय काय तुला काय, पण भांडे घासणार नाहीस?
नाही नाही भांडी घासणार.
घास की बघा,
असं का करायला अटॅक बिटॅक येईल की मग मरून जायचं एखादं.
मग घासून देतोस का नाही सांग?
एकदम वरडू नका हो. घाबरलो कसलं, नरड्यात घास अडकला असता माझ्या.
घास घासतो म्हण, घासतो म्हण. एक दिवस, एक दिवस, एकच दिवस.
नको नको, चमचा धुवून ठेवतो, हे चमचा चमचा धुवून ठेवतो. हो दीदी, भांडे हळू घासा, भांड्याचा कलर बदलल.
हा तू घास मग.
एवढा रागा नका मग काय अवघड.
हा बघ किती भांडे घासायले मी.
देवा, यांना सांगायचं म्हणलं तर अवघड रे बाबा. मी काय बोललो, फक्त म्हणलं कलर बदलल, एवढ्या जोरात घातला
हा जरा बहिणीची किती काळजी करा, जरा चार भांडे घासून द्यावं. कधी मदत करतोस का बहिणीला? हा
बहिणीला.
लावते हो म्हणून पाणी पिते, ग्लास फेकते, खाते ताटात असंच फेकते. कधी धुवायचं की एखादी दिवस?
ए देवा, पोरं धुत्यात बाई भांडी.
हात बित काय झडून जाणार आहे तुझे? हा मग काय होतंय? पोरांना जेवायला लागत नाही का?
मग लागतंय की पोरं मग बाहेर कामाला जात नाहीत काय?
हा मग आम्ही घरातलं काम करत नाही का?
अरे देव, काय लगेच उत्तर असते तुम्हाला लगेच.
हा, मग?
प्रश्न उच्चारला नाही तर लगेच उत्तर माघारी.
हा, मग काय करू मग? उत्तर नाही दिलं तर मग?
अ भांडी खरकट ठेवा, असू दे.
हा, धु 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 नाही आता एक बी भांडी धु ना.
नाही नाही, मी काम कट्ट्यावरच गडी आणतो घासायला भांडी.
नाही, आता धु धु धु. नाही नाही, मग माहित नाही, तूच धु आता.
नाही नाही, आता
मी धुणं अजिबात तुला सांगायला पक्या. एक तर धुवायचं तर गप धु आणि दे, धु नाही तर मला धुवू दे.
मी कट्ट्यावर नाही नाही, कट्ट्यावरच गडी आणतो मी आता भांडी घासायला.
मध्ये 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 काय करतोस रे? आण कट्ट्यावर चालला तू.
100 गडी असतात कट्ट्यावर.
हा, कट्ट्यावर भांडे घासत नसतात, बांधकामाच्या मिस्त्री असतात.
500 रुपये हजरी देतो त्यांना मी.
हा, दे घासणार मी, चल हट.
पैसे तुमच्याकडूनच घेतो. हा उत गेलं. पळा की! अहो, पळा की! <laughs> देवा, ही बघा त्रास त्रास लय आहे बरं काही.
माझ्या जीवाला हा त्रास, तुझं काय रे?
नाही. होय हो, आमच्या जीवाला त्रासच नाही.
तुला तर आहे का ताट वाढून भेटते की. भावांनो आणि माझ्या ताईंनो, तुम्हाला पक्याचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद. आता पका रोज व्लॉग करणार आहे, तर तुम्ही पकाच्या व्लॉगला सपोर्ट करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
Thanks for watching.